आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्युज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी हरी आल्हाट. आपण पाहतात जनहित न्युज महाराष्ट्र. आम्ही आलो आहोत वांगणी येथील किनारा रेसिडेन्सी मतिमंद मुलांचे स्कूल आहे. तर ह्या स्कूलमध्ये आमचे मित्र कमलाकर राठोड साहेब या ठिकाणी जे दिव्यांग मुलं आहेत आणि ह्या मुलांचं संगोपन करत असताना त्यांना बऱ्याचशा अडचणीला सामोरे जावं लागत आहे. आणि ह्या किनारा रेसिडेन्सी ज्या ठिकाणी मुलांना ठेवलेलं आहे त्या ठिकाणी आपण पाठीमागे पाहतच आहात की ताडपत्री लागलेली आहे. छतवरून पूर्ण पाणी गळत असून आता जर जोराचा पाऊस झाला तर त्या मुलांच्या अंगावरती पाणी पडत असतं. त्यावेळेस झोपतात त्यावेळेस पण छतमधून पाणी पडतं. आता बऱ्याचशा देणगीदारांनी पाठीमागे आपण पाहतात की ताडपत्री लागलेली आहे, परंतु अजूनही काही भाग त्याचा शिल्लक आहे, त्यातून अजून त्यांना ताडपत्रीची आवश्यकता आहे. आणि मी नागरिकांना संदेश करेल, देणगीदारांना संदेश करेल, आपल्या शहरामध्ये भरपूर असे देणगीदार आहेत, त्यांच्या सहकार्यामुळं हा आश्रम चाललेला आहे आणि मुलांचंही संगोपन चांगल्या प्रकारे होत आहे. परंतु आताही काही भाग असा आहे ज्या ठिकाणी त्यांना ताडपत्रीची आवश्यकता आहे. आपण आमच्या इथं पाहतच आहात की अर्धवट ताडपत्री लागलेली आहे आणि पुढचा भाग अजूनही ताडपत्री बिना तो पाण्यातच आहे. म्हणून त्या पाण्यापासून लहान मुलांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये त्यासाठी मी जनहित न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून सर्वांना अपील करत आहे की ह्या किनारा रेसिडेन्सी स्कूल जे मतिमंद मुलं आहेत या ठिकाणी आणि त्या मुलांना असे खरंच त्यांना ताडपत्रीची गरज आहे, तर देणगीदारांनी एक हात मदतीचा देऊन त्यांना सहकार्य करावं. आणि येणाऱ्या जोराच्या पावसामध्ये त्यांना ज्या 4 महिने जे पावसात निघतात त्यांना भरपूर अडचणीला सामोरे जावं लागतं. तर प्लीज मेहरबानी करून सर्वांनी ह्या किनारा रेसिडेन्सीला मदत करण्यासाठी एक हात मदतीचा द्यावा ही विनंती. आता कुणाल राठोड आपल्यासोबत आहेत, जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. कुणाल सर, हा जो आश्रम आहे हा आश्रम किती दिवसापासून चालू आहे?
आज आज 15 वर्ष झाली आम्हाला.
आता सध्या या ठिकाणी किती मुलं आहेत?
आता 18 मुलं आहेत.
18 मुलं आहेत याच्यात. आता हे जे अर्धवट ताडपत्री लागलेली आहे तर हे ताडपत्री जे लावलेले आहे, अजून बरंचसं काम बाकी आहे. तर आपण जे देणगीदार आहेत, समाजसेवक आहेत, त्यांना काय अपील करणार, काय संदेश देणार?
समाजामध्ये जे मदत करतात, जशी मदत येईल तसं काम होईल पुढे हळूहळू.
आपल्याला ताडपत्रीची गरज आहे, तर ते ताडपत्री भेटली तरी खूप खूप आभार आहे.
18 मुलं आहेत या ठिकाणी, त्या लोकांना एक सहारा मिळालेला आहे. हा तो सहारा ते म्हणतात ना की थेंबे थेंबे तळे साचे. आता राठोड साहेबांनी एवढं कष्ट करून हे जे आश्रम उभारलेलं आहे या आश्रममध्ये काही अडचणी त्रुटी निर्माण झालेल्या आहेत त्या फक्त देणगीमुळं.
आणि ही देणगी जर त्यांना मिळाली तर या मुलांचं संगोपन पण चांगल्या प्रकारे होईल. तर खरंच राठोड साहेबांचं आम्ही अभिनंदन करतो की त्यांनी हे चांगलं महत्त्वाचं काम केलेलं आहे आणि त्याबद्दल राठोड साहेबाचं पुन्हा एकदा आम्ही धन्यवाद मानतो की आज आपलं जो स्वतःचा मुलगा सांभाळणं कठीण आहे, परंतु त्यांनी हे जे दिव्यांग मतिमंद 18 मुलं त्यांचं संगोपन करत आहेत, त्याबद्दल त्यांचं खूप खूप जनहित न्यूज महाराष्ट्राच्या वतीने आभार. कॅमेरामॅन हर्षद पठाडेसह हरी आल्हाट, जनहित न्यूज महाराष्ट्र, वांगणी.